आजच्या या आपल्या प्रशिक्षणाच्या शेवटच्या दिवसाच्या शेवटच्या सत्रात आपण आपल्या प्रतिक्रिया आणि निरोप देणार आहे. तर मी माझं नाव सुनीता बाबूराव नादरगे, प्राथमिक पदवीधर, के प्राशा कोपरा येथे कार्यरत आहे. त्या 3 दिवसाच्या मूल्यवर्धन प्रशिक्षणाला येण्याच्या आधी माझ्या मनात खूप प्रश्न होते. पहिलं तर प्रशिक्षणाला जायचं म्हणलं तिथं काय देणार आहेत हा मोठा प्रश्न डोळ्यासमोर, की आपले 3 दिवस वाया चालले. आणि प्रत्यक्ष 3 दिवस जेव्हा आम्ही आता इथे प्रशिक्षण घेतलंय, मला वाटतंय माझ्या या 24 वर्षाच्या नोकरीतलं पहिलं प्रशिक्षण आहे जे मी पहिल्या बेंचवर बसून घेतलं. हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे मॅडम माझ्यासाठी. आणि हे मूल्य शिक्षण आहे. मूल्य शिक्षण ही आत्ताच्या काळाची गरज का आहे, इथंपासून ते मूल्यवर्धन शाळेत गेल्यानंतर आपण कसं करणार आहे त्याचं नियोजन सहित करून घेतलं. सुलभक म्हणून आपल्याला जे लाभले आहेत साके मॅडम, लवराळे सर आणि Dakhore सर यांनी त्यांना दिलेल्या तासिका ज्या आहेत त्या अतिशय अभ्यासपूर्ण घेतल्या. वर्गातील सर्वांना त्यांनी सहभागी करून घेतलं, गटकार्यात सहभागी करून घेतलं, उपक्रमात सहभागी करून घेतलं, सर्वांना समान संधी दिली. आणि आणखीन एक विशेष गोष्ट मला ह्या प्रशिक्षणात कुठली वाटली तर मॅडमनी किंवा सरांनी आपल्याला कुणालाच रोकटोक केली नाही. का माहितीये का? आपणच नियम केले वर्गात काय करायचं ते. पहिल्यांदा आल्याने त्यांनी आपल्याकडून नियम तयार करून घेतले होते आपल्या कुलासाठीचे, त्यामुळे ते आपल्याला कधीच म्हणाले नाहीत वर्गातून जाऊन येत नका किंवा वर्गात येऊन बसा, लवकर गेलात, उशिरा आलात. कारण सगळे आपण नियम केले होते की आपण वेळेचं पालन करणार आहेत, पूर्ण वेळ प्रशिक्षण करणार आहेत. म्हणून मॅडम म्हणल्या मी कोणालाच काही म्हणणार नाही, तुम्हीच नियम केले तर तुम्हीच ते पाळले पाहिजेत. हे मूल्य शिक्षणाचं आपलं पहिलं तत्व त्यांनीच आपल्याला घालून दिलं आणि नियम शिकवले. मॅडम नक्की ह्या मूल्य शिक्षणाचा उपयोग आमच्या शाळेत गेल्यावर आम्ही करू. बहुवर्ग आणि बहुभाषी अध्यापन जे आहे ते सध्या आमच्या जिल्हा परिषद शाळांची गरज बनली आहे. आम्ही 4 जण 5 जण 7वीपर्यंतच्या शाळेत आहोत, तर ते बहुवर्ग आणि बहुभाषी अध्यापन कसं करायचं हेही अत्यंत मोलाचं मार्गदर्शन झालं. आणि मूल्य शिक्षणाचे उपक्रम घेताना 4 पायऱ्या कोणत्या आहेत, तर उपक्रम सांगायचा, जोडी गट करायचं, चर्चा करायची आणि वर्ग चर्चा करायची. ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या खूप छान वाटल्या वेगवेगळे. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक विशेष म्हणजे मुक्तोत्तरी प्रश्नांना जास्त वाव दिला पाहिजे, जेणेकरून नवीन नवीन संकल्पना आणि मुलांची सर्जनशीलता सुद्धा आपल्याला कळून येईल. आपण सुद्धा त्यातून खूप प्रगल्भ होऊ. कुठलाही विषय असो, कुठलाही पाठ्यघटक असो, त्या घटकावर पहिल्यांदा शिक्षकांनी त्या पाठातून काय द्यायचं आहे हे ठरवून त्या पाठाच्या कृती आणि उपक्रम ठरवूनच वर्गात गेलं तर ह्या मूल्यवर्धन प्रशिक्षणाचं सार मिळालं असं म्हणता येईल. आणि ह्या तिघांनी पण आपल्याला त्यांच्याकडून पुरेपूर देण्याचा प्रयत्न केला. ह्या वर्गामध्ये सर्वात जास्त ॲक्टिव्ह विद्यार्थी म्हणून त्यांनी आज पहिल्यांदा माझीच प्रतिक्रिया घेतली आहे. पण सगळ्यांनी तुम्ही मला ऐकलात, मला संधी दिलीत, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. आणि पुन्हा एकदा सगळ्यांनी छानपैकी ऐकून घेतलं म्हणून सगळ्यांचे आभार, मनापासून धन्यवाद.
प्रशिक्षणाचा तिसरा दिवस शेवटच्या सत्रामध्ये निरोप समारंभ करत असताना आपल्या कुलाचे सुलभक श्रीमती साकेताई लवराळे सर आणि डाकोरे सर यांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलं. खरोखरच शाळेतील विद्यार्थ्यांनाच मूल्य शिक्षणाची गरज नाही, तर आपल्याला देखील मूल्याची गरज आहे. कारण का तर मानवी जीवन जगत असताना आपण ज्या चाकोरीतून आता जात आहोत त्या चाकोरीमध्ये नातेसंबंध संपलेले आहेत. मोबाईलमुळं माणसा माणसामधील आपुलकी संपलेली आहे, नात्यामधील आपुलकी संपलेली आहे, वाचनाचा छंद बंद झालेला आहे. त्याच्यामुळं जीवनामध्ये मूल्य शिक्षण किती महत्त्वाचं असतं हे या प्रशिक्षणामधून शिकायला मिळालं. आपण विद्यार्थ्यांना शिकवत असताना आठवड्यातून 2 तासिका मूल्य शिक्षणाच्या बरोबर चांगल्या राबवाव्यात, त्याचं लिखाण ठेवावं, त्याचा लेखाजोखा आपल्या शाळेत ठेवावा असं त्यांनी आम्हाला आवर्जून सांगितलं. आणि खरोखर आम्ही सर कुलाच्या वतीनं अशी ग्वाही देतो की आपण दिलेली शिदोरी आम्ही पुरेपूर आपल्या विद्यार्थ्याला देऊ आणि ते आम्ही स्वतः पण आत्मसात करू आणि ती आपल्याला शाळेवर तुम्हाला आल्यानंतर देखील बघायला मिळेल, एवढी मी ग्वाही देतो.
आजच्या या मूल्यवर्धन प्रशिक्षणाचा शेवटचा दिवस, कुल क्रमांक 3 मध्ये आपल्यासाठी लाभलेले आपले मार्गदर्शक सुलभक श्रीमती साके मॅडम, लवराळे सर आणि डाकोरे सर. तर 3 दिवसामध्ये आपण काय शिकलो यापेक्षा आज आपण काय घेऊन जात आहोत हे महत्वाचं आहे. मी तर साके मॅडमला पहिल्यांदाच पाहिले असं स्टेजवरती, बरं का. गाणे म्हणण्यामध्ये वगैरे मी माझा आणि त्यांचा सहवास 20 वर्षाचा आहे. बाकी सगळं ऐकलेलं होतं त्यांचं, परंतु हा पैलू मी कधी पाहिलेला नव्हता की मॅडम एवढा छान इथं येऊन अशा तासिका घेऊ शकतात. तर त्यांचं विशेष कौतुक वाटलं मला आज. त्याचबरोबर डाखोरे सरांचा पण परिचय नव्हता कधी माझा, तर पहिल्यांदाच मी डाखोरे सरांची ओळख झाली आणि त्यांची गझल ऐकण्यामध्ये आणि त्यांचं जे आवाज, प्रभावी आवाज आम्हाला मोहून टाकला. त्यानंतर आमचे लवराळे सर, आमच्या सरांचे सहकारी आहेत ते रोकडा सावरगावचे आणि मला वाटलं नव्हतं की सर प्रशिक्षणाला असतील. मी म्हणाले प्रशिक्षण घ्यायला आलेत आणि संस्थेचा माणूस इथं कसा काय आहे या गुरुकुलामध्ये. आणि सर उभं टाकले आणि त्यांनी एवढं छान प्रत्येक विषय आम्हाला समजावून सांगितला की प्रशिक्षण असं वाटलंच नाही. सगळ्यात आत्ताच मॅडमनी सांगितलं की सगळ्यात सुंदर प्रशिक्षण झालं आणि प्रामाणिकपणे सांगते की पहिल्या डेस्कवर बसून प्रशिक्षण ऐकण्यामध्ये फारच मजा आली, अनुभव घेतला बरं का. आणि याच्या पुढे कायम कायम पहिला डेस्क हा आमच्यासाठीच असेल. तर खूप सुंदर प्रशिक्षण झालेलं आहे सर आणि तुम्ही आम्हाला एवढं भरभरून दिलंय, आमच्यामध्ये जेवढे मूल्य रुजलेत की ते आम्ही लेकरांमध्ये पुरेपूर रुजवण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही मला इथे बोलण्याची संधी दिला त्याबद्दल धन्यवाद.
आपल्या या प्रशिक्षणाच्या शेवटच्या सत्रामध्ये, शेवटच्या तासिकेमध्ये आपणास या सुलभकांनी श्रीमती साकेताई, माझे मित्र सचिन, तसेच या ठिकाणी डाकोरे सर, या सर्वांनी जे जे आपणास देता येईल ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रशिक्षणाची खरीच गरज, मूल्य हरवत चाललेली आहेत, मूल्य जोपासण्याची जबाबदारी आपल्यावर टाकलेली आहे आणि त्या जबाबदारीला पूर्णत्वाकडे नेण्याचं काम आपणास करायचं आहे. सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त आपण मूल्य रुजवणे, समाजाची चांगली रुजवणूक करणे आणि चांगल्या विचाराची आपल्याला पिढी तयार करण्यासाठी मूल्यवर्धन शिक्षणाच्या या सगळ्या आपल्यासोबत दिलेल्या शिदोरीचा उपयोग आपल्या शाळेत घेऊन जाऊन करावा आणि या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.
या ठिकाणी आयोजित प्रशिक्षण 10/11/2025 ते 12/11/2025 3 दिवस आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण घेतलेलं आहे. आम्हाला सुलभक म्हणून लाभलेले श्रीमती साके मॅडम, त्यानंतर डाकोरे सर, लवराळे सर यांनी अतिशय चांगल्या प्रकारे 3 दिवस सखोल अशी माहिती आणि मूल्यवर्धन हे विद्यार्थ्यांमध्ये कसं रुजवावं हे आम्हाला या ठिकाणी सखोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आम्ही हे मूल्य आमच्या शाळेवर गेल्यानंतर नक्कीच रुजवण्याचा प्रयत्न करू. आणि या ठिकाणी खरंच प्रशिक्षण घेत असताना अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कृतीयुक्त गीत या ठिकाणी आमचं झालेलं आहे आणि खूप आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी, त्यानंतर जणू काही असं वाटलं की या ठिकाणी प्रशिक्षण नसून आम्हाला ही संधी मिळालेली आहे. प्रशिक्षण अतिशय उत्कृष्ट झालेलं आहे आणि सुलभक म्हणून लाभलेले साखे मॅडम यांनी तर अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी सादरीकरण किंवा जी माहिती दिली, त्यांचं अतिशय अगोदरच धडाडी नेतृत्व असल्यामुळं त्यांनी खूप असं सखोल मार्गदर्शन डाकोरे सरांनी गझल गाऊन या ठिकाणी आम्हाला आनंदी वातावरण तयार करून दिलं. त्याबद्दल तीनही सुलभकांचे मनापासून धन्यवाद.
गेल्या 3 दिवसापासून या मूल्यवर्धन प्रशिक्षणाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये कुल क्रमांक 3 मध्ये आपण सर्वजण जमलेलो होतो. गेल्या 3 दिवसामध्ये आम्ही आमच्या पद्धतीनं आपल्याला मूल्यवर्धन प्रशिक्षणाच्या संदर्भामध्ये जे काही देता येईल ते सगळं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर आपण सर्वजण माझ्यापेक्षा या कुलामध्ये ज्येष्ठ होतात आणि तरीसुद्धा आपण माझ्या लहानग्याचं अतिशय आदरपूर्वक ऐकून घेतलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे माझ्यातर्फे आणि आमच्या सर्व सुलभकांतर्फे मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. खूप खूप धन्यवाद.
आपल्या मूल्यवर्धनाचा दुसरा टप्पा आणि त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी 10/11/2025 ते 12/11/2025 या 3 दिवसामध्ये आपण खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलात. मी आणि तुम्ही काही वेगळे नाही, परंतु साधन व्यक्ती म्हणून मला या ठिकाणी तुम्हाला सांगण्याची पाळी आली. आपण सगळे वयोवृद्ध, तपोवृद्ध, खूप माझ्यापेक्षा कुणी लहान आहेत, पण सर्वांनीच आमचं सगळ्यांचं ऐकून गोड मानलात, त्याच्याबद्दल सर्वांचे खूप खूप अत्यंत हृदयपूर्वक आभार.
तर या 3 दिवसाच्या उपक्रमांमध्ये आपण मूल्यवर्धन हा घटक शिकत असताना मूल्यवर्धनातील जे महत्वाचे तुम्हाला टप्पे सांगितलेले होते ते 4 टप्पे महत्वाचे आहेत. आणि आपण वर्गात गेल्यानंतर किंवा आपण शाळेत गेल्यानंतर सर्वप्रथम आपण वर्ग नियम हे अगोदर चार्ट आपण सर्वांनी आपल्या वर्गामध्ये बनवायचा आणि दुसरी गोष्ट शांततेचा संकेत, ह्या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. हे जे आपल्याला प्रशिक्षण देणारे दहीफळे सर आहेत ते तुमच्या शाळेमध्ये येऊन प्रत्यक्ष पाहणार आहेत आणि या पद्धतीनं हे मूल्यवर्धन प्रशिक्षण आपल्याला प्रत्येक शाळेमध्ये रुजवायचं आहे आणि त्या मुलांमध्ये आपल्याला बदल घडवून आणायचा आहे. हे दोन उपक्रम आपल्याला शाळेत गेल्या गेल्या करायचे आहेत. एक पहिला वर्ग नियम आणि दुसरा शांततेचा संकेत. तर त्यामुळं मुलामध्ये एक वेगळं काहीतरी नियम होईल आणि त्याच्यानंतर आपण जे शिकलोय मूल्यवर्धनामध्ये ते आपण टप्प्याटप्प्याने पुढे घेणार आहोत. आणि त्याचबरोबर या 3 दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीचं सहकार्य केला त्याबद्दल तुमचे देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी अहमदपूर तालुक्यासाठी नवनाथ दहिफळे मूल्यवर्धन म्हणून समन्वयक आहे. येथे आपण अहमदपूर तालुक्यामध्ये 3-3 4 टप्प्यामध्ये 3-3 दिवसीय कार्यशाळा घेत आहे आणि कुल क्रमांक 3 मध्ये जे सुलभक आपल्याला लाभलेले आहेत डाकोरे सर, श्रीमती आपलं साके मॅडम, त्याच्यानंतर आपल्याला लवराळे सर यांनी 3 दिवस चांगल्या प्रकारे आपल्याला अध्यापनाचं कार्य केलेलं आहे. तेवढ्याच प्रमाणामध्ये इथे जे शिक्षक बांधव आणि शिक्षक भगिनी आहेत त्यांनी सुद्धा तेवढ्याच प्रमाणे सुद्धा अध्ययन करायचं काम केलेलं आहे. आणि या प्रशिक्षणाचा उद्देश आहे की मूल्ये शिकवली जात नाही तर अनुकरणातून रुजवली जातात. आज सध्याची परिस्थिती बघितल्याच्या नंतर आजचा शालेय विद्यार्थी उद्याचा देशाचा नागरिक घडावा म्हणून भारतीय राज्यघटनेने एक स्वप्न पाहिलेलं आहे. स्वप्न संविधानातील न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2023 आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024 यांना हा मूल्यवर्धन उपक्रम उहोपोह करणार आहे. त्याचबरोबर हे मूल्यवर्धन उपक्रम शाळेतच न राबवता या उपक्रमाची चर्चा सुद्धा पालकापर्यंत जाणार, शालेय समितीपर्यंत सुद्धा यांची चर्चा होणार आहे.